हॅलो, आजची रेसिपी आहे कोल्हापुरी झणझणीत मिसळ. चला पाहू कशी बनवायची झणझणीत मिसळ. इथे मी एक कुकर गरम करत ठेवला आहे. मिसळ म्हटलं की अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडतो आणि तो खायलासुद्धा खूप छान लागतो. तर पहा, आता आपल्या इथे कुकर मी गरम करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग टाकून घेणार आहोत. पहा, आता आपलं तेल इथे गरम झालं आहे आणि आपण हिंग टाकून घेतलं आहे. हिंग टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक लसणाची पाकळी बारीक ठेचून टाकणार आहोत आणि लसूण टाकून झाल्यानंतर हे आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली लसूण जी आहे थोडीशी गोल्डन झाली पाहिजे, यासाठी आपण ही फ्राय करून घेणार आहोत. पहा, हे झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद टाकल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये मटकी आणि मटारचे दाणे टाकून घ्यायचे आहेत. इथे मी मोड आलेली मटकी आणि मटार मिसळसाठी वापरत आहे. पहा, आता मी हे टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत एक छोटा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हा माझा होममेड गरम मसाला आहे, मी घरीच बनवलेला आहे. तर आपण याच्यात गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. पहा, आता मस्त फ्राय झालं आहे. आता आपण गरम मसाला टाकणार आहोत आणि गरम मसाला टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा हे आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, मस्त असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे आपल्याला फक्त बॉईल करायचं आहे, म्हणजे वाफेवरती जसं आपण शिजवतो तसं शिजवायचं आहे. यासाठी याच्यामध्ये पाणी खूप कमी टाकायचं आहे. आता आपण पाणी टाकायचं आहे यामध्ये, पण खूप कमी प्रमाणात पाणी टाकायचं आहे. पहा, आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते, जास्त नाही टाकलं आहे कारण मला हे पूर्णपणे सुकी बनवायची आहे, उसळ बनवायची आहे ही, त्यामुळे जास्त पाणी न टाकता आपण थोडंच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि आता आपण 3 शिट्ट्या कुकरला देऊन घ्यायच्या आहेत. पहा, मी इथे कुकर आता 3 शिट्ट्या द्यायला ठेवलेल्या आहेत. काही लोकं वाटाण्याची उसळ करतात मिसळसाठी किंवा काही जण हरभऱ्याची बनवतात आणि काही जण नुसत्या मटकीचीसुद्धा बनवतात. मी इथे मटकी आणि मटारची मिसळ बनवत आहे.
पहा, कुकर थंड झाला आहे. आता आपण खोलूया आणि आपली जी मटकी आणि मटारची जी मिसळ आहे ती तयार झाली. मिसळसाठी जी आपण उसळ बनवली आहे ती तयार झाली आहे. आता आपण इथे मिसळचा रस्सा कसा बनवायचा हे पाहूयात. त्यासाठी मी इथे एक टोप ठेवला आहे गरम करण्यासाठी. टोप गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये एक 3 पळी तेल टाकते. 3 पळी तेल कशासाठी टाकायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. पहा, 3 पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. पहा, तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि हिंग टाकून झाल्यानंतर आपण आता यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकणार आहोत. कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे नेहमी आपण जसा मऊ करतो तशा पद्धतीनेच, आणि सोबतच कढीपत्ता पण टाकायचा. आता आपण कांदा छान परतवून घेत आहोत. पहा, तो जरासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला असा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून आपला झालेला आहे, थोडासा तो सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचे आहेत. मी ते टोमॅटो पण 2 बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला कांदा टोमॅटो हे छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पण मऊ होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो एकजीव झाला पाहिजे. पहा, आपला कांदा टोमॅटो छान परतवून होत आलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे हलवायचं आहे, म्हणजेच परतवायचं आहे. आपला कांदा टोमॅटोचं जे आपण टाकलेला होतो तो छान परतवून झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकणार आहोत 2 चमचे. मी ही पेस्ट पण घरीच बनवते, मी रेडीमेड पेस्ट नाही घेत. तर हे चांगलं फ्राय करायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता की आपण आता हे छान फ्राय करून घेतलेलं आहे. हे फ्राय करून झाल्यानंतर आपण आता यामध्ये 1.5 छोटा चमचा हळद टाकायची आहे. पहा, आपलं हे मिश्रण फ्राय करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर मी यामध्ये 4 चमचे तिखट मसाला टाकणार आहे, म्हणजेच मी बेडगीचा मसाला वापरते. जर तुम्हाला आवडत असेल तिखट तर तुम्ही अजून तिखट वाढवू शकता किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही इथे वापरू शकता. मिसळ कांदा लसूण मसाल्यामध्ये पण खूप छान होते. तर आता मी हे मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता मी सोबतच इथे कोल्हापुरी झणझणीत मिसळ मसाला जो येतो तो मी याच्यामध्ये 4 चमचे टाकून घेते आणि हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या मिसळच्या जो रस्सा आपण बनवायला घेतो त्याला किती छान असा कलर येतो आहे. हे मस्त असं फ्राय करायचं आहे आणि फ्राय झाल्यानंतर थोडंसं बाजूला करायचं सगळं मिश्रण आणि तिथे थोडंसं तेल टाकायचं आहे. पहा, आता मी छान हे फ्राय झाल्यानंतर बाजूला केलं आणि थोडंसं तेल टाकलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला 2 चमचे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे आणि ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे पीठ आपण आपल्या रश्श्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक व्हावी याच्यासाठी वापरतो, पण ते चांगलं भाजलं गेलं पाहिजे. जर ते नाही भाजलं गेले तर त्याचा जो कच्चा वास असतो किंवा रॉ स्मेल म्हणतो आपण, तो राहतो आणि मग आपल्या रश्श्याची जी चव आहे ती बिघडू शकते. यासाठी तो छान असा भाजला गेला पाहिजे. पहा, आता आपण तुम्हाला दिसतं इथे की किती छान असा तो आता भाजला गेला आहे आणि आता आपण हे पुन्हा त्या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हा पुन्हा आपल्याला परतवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या जे कांदा टोमॅटो तिखट वगैरे टाकून आपला जो मसाला तयार आहे त्याला कसं छान तेल सुटलं होतं आणि यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही आहे, गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाणी यासाठी टाकायचं आहे, जर तुम्ही गरम पाणी टाकलं तरच त्या रश्श्याला तरी येते म्हणजेच कट येतो आणि थंड पाणी टाकलं तर त्याला तरी येत नाही. यानंतर मी आता इथे थोडेसे मटारचे दाणे टाकून घेतले आहेत आणि पुन्हा मी पाणी टाकून घेतलं आहे. 3 बटाटे मी असेच रश्श्यामध्ये टाकले आहेत जेणेकरून ते आपला रस्सा शिजेपर्यंत बटाटेसुद्धा शिजून होतात. पहा, आता आपल्या नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि रश्श्याला छान उकळी देऊन घ्यायची आहे. पहा, आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा रश्श्याचा वास पण खूप छान येतोय. हा आपल्याला तुम्हाला जसं हवा आहे तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. शक्यतो मिसळचा रस्सा हा खूप पातळच असतो, त्यामुळे तो तसाच असलेला खूप छान. पहा, आता तुम्ही पाहू शकता आपला रस्सा हा ऑलमोस्ट झालेला आहे. वरती तुम्हाला जी तरी दिसतीये ती आता आपण काढून घ्यायची आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की 3 पळ्या तेल मी का टाकते, तर त्याचं कारण हे की मिसळसाठी आपण सेपरेट तरी बनवतो, तर ती तरी सेपरेट न बनवता आपल्या ह्या रश्श्यामध्येच बनवून ती रश्श्यावरचीच तरी काढायची. यासाठी मी ते 3 पळी तेल आधीच टाकलेलं होतं. पहा, आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण ही तरी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही तरी छान काढून घ्यायची आहे एका वाटीमध्ये. तरी काढल्यामुळे त्याचा तिखटपणा काही कमी होत नाही, कारण आपण सगळी तरी नाही काढत, थोडीशीच काढतो. पहा की किती छान अशी भरपूर तरी आपल्या रश्श्यावरती आलेली आहे आणि आता ती काढून घ्यायची आहे. हे कारण होतं की आपण 3 पळी तेल टाकतो आणि तेच तरी आपण वापरतो आहोत. पहा, आपला आता मिसळचा रस्सा जो आहे तो तयार झाला आहे आणि आता पाहू शकता आपली मिसळ रेडी आहे. तर कशी प्लेटिंग करायची आहे मी आता तुम्हाला इथे दाखवते. सगळ्यात आधी फरसाणा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जी मटकी आणि मटारची उसळ बनवली होती ती त्यावरती टाकायची आहे. ती टाकून झाल्यानंतर आपण बटाटा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि बटाटा टाकून झाल्यानंतर आपण जो मिसळचा रस्सा बनवला आहे तो रस्सा त्यामध्ये ओतायचा आहे. पहा, रस्सा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यावरती कोथिंबीर आणि कांदा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर थोडासा पुन्हा कट आपण जी तरी काढलेली आहे ती तरी टाकायची आहे. तरी टाकून झाल्यानंतर पुन्हा थोडासा फरसाण टाकायचा आणि पुन्हा थोडीशी तरी टाकून घ्यायची आहे त्याच्यावरती. मिसळ काही लोकांना मिसळ दहीसोबत खायला आवडते, तर काही जण लिंबू घेतात, पण दह्यासोबतसुद्धा मिसळ खूप छान लागते आणि लिंबू ठेवूनसुद्धा मिसळ खूप छान लागते. पहा, आपली मिसळ आता इथे रेडी झाली आहे. कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.